श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जो व्यक्ती दररोज सूर्याला जल अर्पण करतो त्याचे नशीबसुद्धा सूर्यासारखेच चमकते. अशा व्यक्तीचा भाग्योदय होतो. स्त्रियांनी सूर्याला जल अर्पण केल्याने काय होते? सूर्याला असे पाणी दिल्याने आयुष्य कमी होते का? सकाळी सकाळी निळसर आकाशात जेव्हा सोनेरी सूर्यकिरण पृथ्वीला स्पर्श करतात तेव्हा एक गूढ शक्ती जागृत होते. हाच तो क्षण असतो जेव्हा मानव आपल्या आयुष्यातील अंधकार दूर करून तेजाकडे वाटचाल करतो आणि या तेजस्वी प्रवासाची सुरुवात होते सूर्यदेवाला जल अर्पण करण्याने. पण तुम्ही कधी विचार केलाय का, सूर्यदेवाला अर्घ्य दिल्यावर नेमकं काय होतं? तुमच्या नशिबात, शरीरात, नात्यात, धनप्राप्तीत आणि आयुष्यात काय बदल होतो? आणि सगळ्यात महत्त्वाचं, भगवान श्रीकृष्ण स्वतः या विषयावर काय सांगतात? हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. कॉमेंटमध्ये लिहा ओम सूर्याय नमः. आणि हो, अजून अशा अद्भुत आणि रहस्यमय ज्ञानासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सूर्यदेव म्हणजे कोण? सूर्य म्हणजे केवळ एक तारा नाही, तो ब्रह्मांडातील सर्व जीवशक्तीचा स्रोत आहे. वेदामध्ये सूर्याला साक्षात नारायण म्हटलं. ऋग्वेद, यजुर्वेद आणि अथर्ववेद यामध्ये त्याची महती गायलेली आहे. सूर्यदेव हे नवग्रहांचे अधिपती आहेत. ज्याच्या पत्रिकेत सूर्य बलवान असतो त्या व्यक्तीमध्ये दे नेतृत्व, तेज, आत्मविश्वास आणि उत्तम आरोग्य असते. सूर्याला जल अर्पण करण्याची परंपरा हजारो वर्षांपासून भारतात एक परंपरा आहे. सूर्याला रोज सकाळी जल अर्पण करणे हे केवळ धार्मिक कर्मकांड नसून हे आहे एक शक्तिशाली विज्ञान, एक आध्यात्मिक उपाय. जल अर्पण करताना माणूस म्हणतो ओम सूर्याय नमः. हे केवळ मंत्र नव्हे तर आत्मशुद्धीची सुरुवात असते. श्रीकृष्ण काय सांगतात? महाभारतात एक प्रसंग आहे, जेव्हा अर्जुन युद्धात खचलेला होता तेव्हा भगवान श्रीकृष्ण त्याला म्हणाले होते. श्रीकृष्ण म्हणाले, हे पार्था, सूर्य म्हणजे आत्मतेज आहे. जो व्यक्ती सूर्याला जल अर्पण करतो तो आपली आंतरिक शक्ती जागृत करतो. त्याचे शरीर निरोगी राहते, बुद्धी स्पष्ट होते आणि पापांचा नाश होतो. श्रीकृष्णाने स्पष्ट सांगितले, सूर्यदेवाला जल अल् जल अर्पण केल्याने भाग्य प्रबळ होतं, मनुष्य नशिबात बदल घडतो आणि लक्ष्मीची कृपा मिळते.
सूर्याला जल अर्पण केल्याने होणारे पंधरा अद्भुत फायदे. एक. नशीब उघडते. जेव्हा सूर्याच्या तेजात पाणी अर्पण केलं जातं तेव्हा एक दैवी ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करते, जी बंद नशिबाचे दरवाजे उघडते. दोन. आळस निघून जातो. सकाळी सूर्यनमस्कार व जल अर्पण केल्याने शरीराला ऊर्जेचा अनुभव होतो. आळस, कंटाळा आणि नकारात्मकता दूर होते. तीन. पापक्षालन होते. जल अर्पण करताना उच्चारलेला ओम सूर्याय नमः हा मंत्र मन, वाणी आणि कर्मातील दोष दूर करतो. चार. शत्रूंवर विजय. महाभारतात श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, सूर्याला अर्घ्य देणाऱ्या कधीच पराभव होत नाही. पाच. आरोग्य लाभ. सूर्यकिरणांमधील यू व्ही बी किरणे हाडांना बळकट करतात, त्वचा निरोगी ठेवतात आणि मन प्रसन्न करतात. सहा. आध्यात्मिक शक्ती जागृत होते. तिसऱ्या नेत्रात एक ऊर्जा जागते, जी तुम्हाला सूक्ष्म गोष्टी समजायला मदत करते. सात. धनप्राप्ती व व्यवसायात यश. जे व्यापारी, नोकरदार दररोज अर्घ्य देतात त्यांना नवनवीन संधी मिळतात. आठ. नात्यात समतेची ऊर्जा निर्माण होते. सूर्य हे पुरुष तत्वाचे प्रतीक आहे, त्यामुळे अर्घ्य देणाऱ्या स्त्रीला पतीची साथ मिळते आणि पुरुषाला कुटुंबात आदर मिळतो. नऊ. सकारात्मकता वाढते. सूर्य तेजस्वी आहे, त्याच्या तेजाचा थेंब तुमच्यात उतरवल्यावर भीती, काळजी, नैराश्य लांब जातं. दहा. गर्भधारणेस मदत होते. शास्त्रात सूर्यपूजा स्त्रियांसाठी गर्भधारणेस उपयुक्त मानली जाते. अकरा. नवग्रहांची शांती. सूर्य बलवान झाला की राहू, केतू, मंगळ यांचा त्रास कमी होतो. बारा. बालकांचे आरोग्य सुधारते. आई जर गर्भवती अवस्थेत अर्घ्य देत असेल तर बाळ अधिक तेजस्वी व निरोगी होते. तेरा. सौंदर्य वाढते. पाण्यातून सूर्यकिरण शरीरावर पडल्या पडल्यावर त्वचेचा रंग, कांती, तेज यामध्ये सुधारणा होते. चौदा. बाधा, दृष्ट, जादूटोणा यांचा नाश होतो. सूर्य तेजाचे तेज अशुद्ध शक्तींना भस्म करते. पंधरा. घरात धन, अन्न, ऐश्वर टिकून राहते. सूर्यदेव लक्ष्मीचे रक्षण करतात. त्यांना प्रसन्न केल्यावर घरात कधीच दारिद्र्य राहत नाही.
सूर्याला जल अर्पण करण्याची योग्य पद्धत काय आहे? सूर्योदयाच्या पंधरा मिनिटात अर्घ्य द्या. तांबे वा पितळेच्या लोट्यात पाणी भरावे. त्यात कुंकू, केशर, तुळस किंवा फुलांचे पान टाका. दोन्ही हात जोडून ओम सूर्याय नमः मंत्र उच्चारा. पाणी हळूहळू समोर धरून सूर्याच्या किरणातून झेलावे. स्त्रिया जर जल अर्पण करतात तर काय होते? काही लोक म्हणतात स्त्रियांनी अर्घ्य देऊ नये, पण वेद सांगतात, यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. स्त्री ही शक्ती आहे. तिने अर्घ्य दिल्यास ती शक्ती जागृत होते. विशेषतः विवाहित स्त्रियांनी जल अर्पण केल्यास पतीच्या आयुष्यात तेज, आरोग्य आणि यश येते. सूर्यपूजेनंतर कशा गोष्टी कराव्यात? जप ओम घृणीम सूर्याय नमः अकरा वेळा. सूर्यगायत्री मंत्र ओम आदित्याय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात. प्रार्थना सर्वांगीण कल्याण, तेज आणि समृद्धीसाठी. शेवटी तुळशीला प्रदक्षिणा करा. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचं नशीब थांबलंय तर एक लो एक छोटा पण प्रभावी उपाय करा. रविवारी सूर्याला जल अर्पण करताना लोट्यात थोडे साखर आणि लाल फूल टाका आणि फक्त अकरा वेळा ओम आदित्याय नमः म्हणा. तुमच्या आयुष्यात अशी दारं उघडतील ज्याचं स्वप्नही तुम्ही पाहिलं नसेल. मित्रांनो, आज तुम्ही हे जाणून घेतलं की सूर्यदेवाला जल अर्पण करणं म्हणजेच एक आध्यात्मिक ऊर्जेची सुरुवात आहे. हे केवळ कर्मकांड नव्हे तर आपले भाग्य बदलणारी एक युक्ती आहे. श्रीकृष्णाने सुद्धा याचाच उपदेश दिला आहे. तर आजपासून तुम्हीही रोज सूर्याला जल अर्पण करा आणि आपल्या आयुष्यात तेज, यश, आरोग्य आणि समृद्धीला आमंत्रण द्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.